स्वप्नात काय बघावे शुभ किंवा अशुभ चिन्ह. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips या चॅनलमध्ये. पहिला, स्वप्नात साप दिसला तर धनलाभ होतो. दुसरा, स्वप्नात नदी दिसली तर सौभाग्य वाढते. तिसरा, स्वप्नात जर नाच गाणे दिसले तर अशुभ बातमी मिळते. चौथा, नीलगाय दिसली तर भौतिक सुख प्राप्त होते. पाचवा, मुंगूस दिसले तर शत्रूंपासून मुक्ती मिळते. सहावा, फेटा दिसला तर मान सन्मान मिळेल. सातवा, पूजा होताना बघणे काही योजनांचा लाभ मिळू शकतो. आठवा, गाईचं वासरू बघितल्याने चांगली घटना घडेल. नववा, स्वतःच्या बहिणीला बघणे आपल्या नातेवाईकांमध्ये प्रेम वाढेल. दहावा, बेलपत्र बघणे आपल्या घरामध्ये वाढ होईल. अकरावा, भावाला बघणे आपल्या मित्र परिवारामध्ये वाढ होईल. बारावा, भीक मागताना बघणे धनहानी होईल. तेरावा, स्वतःचा मृत्यू बघणे भयंकर रोगापासून मुक्तताही होईल. चौदावा, रुद्राक्ष बघितल्याने चांगली बातमी मिळेल. पंधरावा, पैसा बघितल्याने धनलाभ होईल. सोळावा, पत्नीला बघितल्याने दाम्पत्यांमध्ये प्रेम वाढते. सतरावा, स्वस्तिक बघितल्याने धनलाभ होतो. अठरावा, हातकडी बघितल्याने भविष्यात भारी संकट येऊ शकते. एकोणीसावा, देवी सरस्वतीचे दर्शन झाल्याने बुद्धी वाढते. विसावा, कबूतर दिसल्याने रोगांपासून मुक्तता होते. एकविसावा, कोकिळा दिसल्याने चांगले आरोग्य प्राप्त होते. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth.